तुम्ही सुद्धा तुमच्या लग्नासाठी, प्री वेडिंगसाठी, मेटर्निटी शूटसाठी आणि नवरात्रीमध्ये स्पेशल आउटफिट घालण्यासाठी लेटेस्ट आणि ट्रेंडिंग कलेक्शन असलेले रेंटल ड्रेसेसच्या शोधात आहात का? तर आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत आपल्या राजगुरुनगर मधील ड्रेसेसच्या भरपूर व्हरायटी असलेलं वस्त्र villa fashion designer and rental dress shop. इथे फक्त चारशे नव्याण्णव रुपयांपासून ड्रेसेसचे rents चालू होतात. इथे तुमच्या प्रत्येक फेस्टिवल आणि फंक्शन साठी कोणतेही आउटफिट्स कस्टमाइज करून घेता येतील, कारण हे स्वतः Dresses शिवून देण्यात स्पेशालिस्ट आहेत. तसेच इथे आरी वर्क क्लासेस सुद्धा घेतले जातात, ज्यामध्ये सुंदर प्रकारे तुम्हाला आरी वर्क शिकायला मिळेल. इथे तुम्हाला एकदम designer fabrics, bridal outfits, maternity gown, birthday साठी dresses, pre wedding gown, lehenga, cider lehenga, nauvari sari आणि नवरात्री स्पेशल Dresses रेंटने मिळेल. तुम्हाला जर स्वतःच rental shop जरी ओपन करायचं असेल तर हे तुम्हाला Dresses शिवून सुद्धा देतात. तर मग आत्ताच ही रील तुमच्या फ्रेंड सोबत शेअर करा आणि तुम्हाला पण महाग Dresses खरेदी करून पैसे वाया घालवायचे नसतील तर आजच या रेंटल शॉपला भेट द्या.